आपल्या रवी भाऊ राठोड sarpmitra यांनी आज अ, एक अ, मांडूळ या प्रजातीचा साप रेस्क्यू करून आणलेला आहे आणि श- हा शेतकऱ्याचा अत्यंत जवळचा अ, मित्र मानला जातो, कारण की हा जमीन भुसभुशीत करतो आणि त्याच्या अ, भुसभुशीत करून अ, जमिनीची चांगली निगा राखतो. या सापाविषयी अ, लोक अ, लोकांच्या मनात खूप एक गैरसमज आहे की हा साप अ, दोन तोंडाचा असतो, सहा महिने एका तोंडानं आणि सहा महिने एका तोंडानं चालतो, अशा प्रकारची एक गैरसमज आहे. आणि अ, एक अशी बी गैरसमज आहे की एक जर चावला तर या- हा साप अ, खूप विषारी असतो म्हणून सनी, आणि चावल्यावर सहा महिन्यात त्या माणसाचा अ, मृत्यू होतो. पण असा कोणताही प्रकार अ, हा साप नाही आहे. हा चावत नाही, बिनविषारी आहे आणि अ, हा दोन तोंड्या नाही, हा एकच तोंडा असतो. आणि ल- काही अशी बी अ, लोकांमध्ये भावना आहे की या सापापासून काही जादूमंतर जादूमंतर करता किंवा स पैशाचा पाऊस पडता, असं कोणत्याही प्रकारे ह्या सापापासून होत नाही. आणि हा एक बिनविषारी साप आहे हां, आणि याच्यापासून अ, काहीही धोका नाही. हा शेतकऱ्याच्या अत्यंत जवळकीचा आणि अत्यंत मित्र हा मानला जातो. आपले सर्पमित्र रविभाऊ राठोड हे अ, अत्यंत चांगलं काम करत आहे. सापांची अ, सापांची काळजी घेणे, सापांना पकडणे आणि लोकांना समजून सांगणे की साप हा माणसाचा शत्रू नाही तर मित्र आहे. त्याच्यापासून अ, खूप फायदे आहे. आणि साप राठोड एक दोन मिनटं सांगतील काय.
नमस्कार मित्रांनो, सरांनी आता आपल्याला माहिती दिली की मांडू हा साप गरीब आहे, तो गरीब आहेच आणि शेतकरीचा मित्र पण आहे. आताच तुम्हाला दोघांची शेपाची बाजू आणि तोंडाची बाजू दाखवली की सहा महिने एकाकडनं सहा महिने एकाकडनं चालतो म्हणून, असं काही नाही. त्याची शेपाचा आकार हा निमुळता असल्यामुळे, तोंडासारखा असल्यामुळे लोकांचा गैरसमज आहे. काही ठिकाणी याला दोन तोंड्या साप, मांडूळ असे म्हणून संबोधले जातात. तर तुम्हाला कुठेही जखमी प्राणी पक्षी आढळल्यास डिस्क्रिप्शनमध्ये खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून तुम्ही आम्हाला बोलवू शकता आणि प्राण्यांची, मुक्या प्राण्यांचा जीव वाचवू शकता. तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.